मी तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओत काहीतरी पंधरा दिवस अगोदर, आम्हाला ना मला ना घराच्या खालच्या बाजूला पर्याचे इथे एक एवढूसं ना एक मखमलीचं झाड मला दिसलं. मी तिकडनं आणलं उचलून आणि ह्या पिशवीत लावलं. आता पंधरा दिवस पण झाले नसतील, पण ह्या झाडाला मी सावलीत ठेवलं आणि पाणी टाकून बघा झाड काय सुंदर झालं आहे ना. हे बघा, हे आहे सदाफुलीचं झाड. हे पण मला ना आमच्या अंगणामध्ये स्वतः छोटंसं दिसलं होतं, त्याला काढलं आणि ह्या पिशवीत लावलं. आता ते झाड एवढं छान झालं आणि त्याच्यावर फुलं सुद्धा आली. हे बघा, का माहिती आहे मी रोज पाणी घालते थोडं थोडं आणि सावलीत ठेवते. हे एक झाड आहे, हे सुद्धा ना मी याची पानं बघा काय छान आहेत, रंगी शोपीस आहे. मी पण बाजारात गेलेले आणि तिथे मला दिसलं, म्हणून मी म्हटलं जरासं घेते कटिंग करून. तर त्याला ना हात लावल्याबरोबर ते तुटलं. मी दाखवतो तुम्हाला, हे बघा, हे बघा, आहे ना, लगेच तुटलं. टेन्शन घेऊ नका. हे बघा मी लावते याच्यात, हे मरत नाही, मस्त जगतं ते झाड. आणि काय सुंदर आहे शोपीस बघा. हे आहे ना माझ्याकडे पाच लिटरची बिसलरीची बॉटल पाण्याची, मी तिला ना कापून त्याच्यामध्ये बघा हे लावले. हे मी मुंबईवरून घेऊन आलेले, एवढूसं बाटलीमधून टाकून आणलं आणलं होतं हे, आणि इथे आणून लावलं. किती झालं ते बघा. आणि त्यामध्ये ना ही सफेद एक सदाफुली पण आली आहे, आपणच आले, मी लावली नाही. आणि हे पिवळी फुलं आलेत, हे सुद्धा लाल आहे बघा हे. आता तुम्ही मला कमेंटमध्ये हे सांगा की ह्या पिवळ्या फुलांचं आणि ह्या लाल फुलांचं काय नाव आहे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी यांना सुद्धा सावलीत ठेवते.